भद्रावती तालुक्यातील कर्नाटका एमटा कोळसा खाणीच्या प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी मागील 20 दिवसांपासून बरांज मोकासा गावातील सावित्रीच्या प्रकल्पग्रस्त लेकीचे आंदोलन सुरू आहे. कर्नाटका पॉवर कंपनीच्या कोळसा खाणीच्या मार्गावर मंडप टाकून महिलांनी 14 डिसेंबर 2023 पासून साखळी उपोषण सुरू केले. 27 डिसेंबरपासून बरांज मोकासा येथील पल्लवी कोरडे या महिलेने आमरण उपोषण सुरू केले. आज या उपोषणाचा 8वा दिवस आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज बुधवारी जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्यासह घनश्याम येरगुडे, राहुल दडमल, अमोल घोडमारे व प्रवीण बारसागडे यांचा समावेश असलेल्या शिष्टमंडळाने आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्या तसेच आंदोलनात सहभागी सावित्रीच्या लेकीशी चर्चा केली. यावेळी उपस्थित असलेल्या शेकडो महिला आंदोलनकर्त्यांना देशमुख यांनी संबोधित केले. कोणत्याही प्रकल्पासाठी शेतजमीन किंवा घर देणारा शेतकरी घरमालक हा त्या प्रकल्पाचा भागधारक म्हणून त्याला योग्य सन्मान व योग्य मोबदला मिळणे गरजेचे आहे. मात्र प्रकल्पासाठी जमिनी अधिग्रहित करणाऱ्या कंपन्या किंवा शासन प्रकल्पग्रस्तांना योग्य सन्मान व योग्य मोबदला देत नाही. अशा प्रकल्पग्रस्तांसाठी संघर्ष करण्याची जनविकास सेनेची भूमिका असून बरांज मोकासा येथील आंदोलनकर्त्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन देशमुख यांनी दिले.
माझं नाव पल्लवी अनाजी कोरडे आहे. मी प्रकल्पग्रस्त महिला आहे बरांज या गावातील. आम्ही 14/12/2023ला साखळी उपोषण मांडलं होतं, 13 दिवस केलं. त्याच्यानंतर आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केली. आमच्या उपोषणाला 8 दिवस झालेले आहे, तरी आमच्याकडे शासन आणि प्रशासन किंवा कंपनी कोणीही लक्ष देत नाही आहे. आणि आमच्या मागण्या पुनर्वसन, पूर्ण पुनर्वसनच्या आहेत की आम्हाला जी जागा दिली आहे पुनर्वसनसाठी ती आम्हाला मान्य नाही. त्याऐवजी आम्हाला दुसरी जागा द्यावी भद्रावतीतच. आणि आम्हाला जो मोबदला मिळत आहे पुनर्वसनच्या जागेचा, जसा प्लॉटच्या ऐवजी आम्हाला 15 लाख देण्यात यावे. आमच्या जे मुलं कामासाठी घेतलेले नाही आहे त्यांना घेण्यात यावे आणि नसेल घ्यायचं तर त्यांचा मोबदला म्हणून 15 लाख देण्यात यावे. आणि आमच्या ज्या शेती घेतल्या होत्या आधी, त्या आम्हाला 7 वर्षांनी परत करणार होते, त्यांनी काही परत केलं नाही. त्याच्याऐवजी आम्हाला मोबदला दिला.
Chandrapur जिल्ह्याच्या भद्रावती तालुक्यातील बरांज मोकासा हे कर्नाटका पॉवर कंपनीचे जे कोळसा खाण इथं आहे, त्या कोळसा खाणीच्या प्रकल्पग्रस्तांच्या महिलांच्या आंदोलनाला भेट द्यायला आज आम्ही इथे आलो.
या ठिकाणी श्रीमती पल्लवी अन्याजी कोरडे ही मागील 8 दिवसापासून बेमुदत उपोषणावर आहे. या गावातील सगळ्या महिला, आमच्या भगिनी या मागील 5 डिसेंबरपासून आंदोलन करत आहे आणि आज सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या सावित्रीच्या आंदोलन करणाऱ्या सावित्रीच्या लेकींना भेटण्यासाठी, आज पाठिंबा देण्यासाठी आज जनविकास सेनेच्या माझ्या सहकाऱ्यांसहित आज मी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी या खाणीच्या बाजूला असलेल्या बरांज मोकासा गावाची प्रत्यक्ष पाहणी करताना अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आलेल्या आहे. माझ्या उजवीकडे या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एक कोळसा खाण आहे जुनी, ज्याला आपण कर्नाटका एमटा कोळसा खाण म्हणत होतो, तिचा गड्डा आहे आणि या गड्ड्याकडे जाताना साधं कुंपण सुद्धा या ठिकाणी आहे नाही आणि या 20 मीटरवर, अवघ्या 20 मीटरवर हा गड्डा आहे आणि याच्या बाजूला 5 ते 10 मीटरवर शाळेचं हे प्रवेशद्वार आहे. या शाळेच्या प्रवेशद्वाराला सुद्धा कुलूप नाही आणि इथं लहान मुलं, जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा, एकीकडे खाणीचा गड्डा, दुसऱ्याकडे जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. एखादा पोरगा जर चुकीने या गड्ड्याकडे गेला तर जीवावर बेतण्यासारखी परिस्थिती असतानाही शासन याच्याकडे पाहायला तयार नाही. अशाच पद्धतीनं बरांज मोकासा हे गाव, 1250 घरांचं गाव जे आहे ते खदानीच्या काठावर आलं, पण त्या गावातल्या पूर्ण घरांचं पुनर्वसन करण्याची मागणी मान्य होत नाही आहे. दोन खाणीच्या मध्ये हे गाव आहे, इकडेही खाण आहे तिकडेही खाण आहे. इकडे बंद असलेल्या खाणीचा गड्डा आहे, तोही धोक्याचा आहे आणि तिकडे सुरू असलेली खाण आहे, ब्लास्टिंग आहे आणि खाणीच्या अगदी काठावर गाव आहे. या गावातल्या लोकांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे म्हणून आमच्या माय भगिनी जे आंदोलन करतायत त्या आंदोलनाला जनविकास सेनेचा पाठिंबा आहे. शासनाला आणि प्रशासनाला आणि या कर्नाटका पॉवर कंपनीला आमचा इशारा आहे, तातडीने या महिलांच्या भगिनीच्या आंदोलनाची दखल घ्यावी, त्यांना योग्य नुकसान भरपाई द्यावी, त्यांचं पुनर्वसन करावं.